नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तर झालं का तुमचं जेवण वगैरे? तर माझं आता जेवण वगैरे झालेलं आहे. सकाळचं सर्व काम वगैरे आवरून घेतलेलं. आता वाजलेत बघा सव्वा एक वाजलेत. तर आता करायचं आहे मला आज भरपूर काम आलेलं आहे, एवढं सगळं काम आलेलं आहे. तर आज मला हे खूप अर्जंट साड्या आहेत, ह्या दोन साड्या मला द्यायच्या आहेत. दुसरी कुठे गेली ग? ह्याच्यामध्ये सर्व साड्या ब्लाऊज वगैरे शिवायला आलेले आहेत. एक ही द्यायचे आणि एक नेव्ही ब्ल्यू कलरची साडी द्यायची शिवून, आपलं फॉल बिडिंग करून. ह्याच्यामध्ये पण काम आहे. आणि ह्याच्यामध्ये पण साडी ब्लाऊज आहे, त्याला वरलॉक करायचं आहे. ह्याच्यामध्ये दोन साड्या त्याला फॉल बिडिंग करायचे. हे ब्लाऊज शिवलेले आहेत. ह्याच्यामध्ये पण साड्या आहेत, ब्लाऊज आहेत, हे पण शिवायचं आहे. भरपूर काम आलेलं आहे आता गणपतीच्या ह्यानं. हे पण द्यायचं आहे बनवून. ह्याच्यामध्ये पण ही तर तुम्हाला त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलंच असेल. ह्याला पण फॉल बिडिंग, कारण आपल्याकडे दोन मशीन आहेत. तिथे एक आहे ती फॉल बिडिंगची मशीन आहे आणि आपली शिलाई मशीन आहे. तर सर्व ह्या साड्यात साड्या आहेत आणि ब्लाऊजच ब्लाऊज आहेत. हे बघा, ह्याच्यातला एक ब्लाऊज शिवायचा, ह्याच्यातला ब्लाऊज मी कटिंग करून ठेवलेला आहे. ह्या दोन साड्यालाच फॉल बिडिंग करायची. हे दोन फॉल घेऊन आलेले, ह्या दोन अर्जंट साड्या आहेत. ह्या दोन साड्या आणि ब्लाऊज शिवायचा आहे. नेव्ही ब्लू कलरचा ब्लाऊज कटिंग केलेला आहे, तर आता सापडत नाही. दोन तीन ब्लाऊज कटिंग केलेत, कोणते पिशवीत ठेवलेत काय समजेना. हा एक आहे, ह्याच्यामध्ये पण बघा या साड्या आहेत. ह्याच्यावरचा पण ब्लाऊज शिवायचा आहे, ह्याला फॉल बिडिंग करायचे. ह्याच्यावरचा पण ब्लाऊज शिवायचा आहे, ह्याच्यावरचा मी ब्लाऊज कटिंग केलेला आहे ह्या साडीतला. तर आज काही ह्या साडीतला शिवणार नाही, हा एक शिवणार आहे आणि त्या दोन साड्या करून घेणार आहे. आणि आता जेवण वगैरे झालं तर खूप झोप आलेली, त्यामुळे आता थोडीशी चाय बनवली. आता चहा वगैरे घेणार आहे, म्हणजे जरा आळस वगैरे जाईल, कारण सकाळी खूप लवकर उठावं लागतं, पावणे पाचला उठावं लागतं, टिफिन वगैरे करावे लागतात. मग बाकीचे काय व्हिडिओ मला जास्त काय क करता येत नाहीत. पण आपलं टेलरिंगचं वगैरे आता तुम्हालाही डेली दाखवत जाईल मी, आधीमध्ये मी दाखवत पण असते व्हिडिओमध्ये, बघा माझ्या. आणि व्हिडिओ माझं आवडले तर सबस्क्राईब करा, सर्वांनी कमेंट करून सांगा छान आहेत व्हिडिओ म्हणून. आणि ही एक साडी आलेली आहे, याला पण करायचं आहे. आणि याच्यामध्ये हे शिवलेले ब्लाऊज आहेत, हे सगळे शिवलेले ब्लाऊज आहेत ह्याच्यामध्ये. तर आजचं टार्गेट आहे माझं हा फक्त साधंच आहे, ह्याला काही जास्त वेळ लागत नाही आहे. मग कसं आहे, जास्त वेळ बसून कंबर वगैरे दुखत असते मशीनवरती, म्हणून मी जास्त वेळ काय बसत नाही आहे. तर आजचं टार्गेट हे हा एक ब्लाऊज शिवायचा आहे आणि ते दोन साड्यांना फॉल बिडिंग करायचे. हे दोन्ही मला पाच वाजेपर्यंत करायचं आहे, तर तीन तासात माझं हे होऊन जाईल.
तर त्यामुळे काय टेन्शन नाही आहे. तीन तासात ते करून घेणार आहे. नंतर मला जायचं आहे भाजी वगैरे मार्केटमध्ये भाजी वगैरे आणायची आहे. तर कसा वाटला मैत्रिणीनं व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. तर माझी कलाच माझा स्वाभिमान आहे. तर बाय बाय, भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो. कमेंट करा, सबस्क्राईब करा. Bye bye.